सर्वप्रथम बी एस smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेल्या एका परिपत्रकानुसार आपल्याला निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम शाळेमध्ये राबवणं बंधनकारक आहे. एकूण सतरा पानांच्या या परिपत्रकामधील ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत, जसे हा कार्यक्रम कशा पद्धतीने राबवायचा, त्यात काय अपेक्षित आहे, शिक्षक आणि मुख्याध्यापक यांनी कशा पद्धतीने कारवाई करावी, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या अंतर्गत या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे इयत्ता दुसरी ते पाचवी या वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये किमान पंच्याहत्तर टक्के या कृती कार्यक्रम अंतर्गत अपेक्षित सर्व अध्ययन क्षमता प्राप्त होणे, यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाची व्याप्ती स्वयं अर्थसहाय्य व विना अनुदानित शाळा आणि तुकड्या या व्यतिरिक्त इतर राज्यातील सर्व शाळा, मग त्या कोणत्याही माध्यमाच्या असो किंवा कोणत्याही व्यवस्थापनाच्या असो, त्यांच्यासाठी हा कार्यक्रम लागू असेल. फक्त इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गातील शिक्षकांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम ऐच्छिक असणार आहे, त्यांना तो कंपल्सरी नाही. सदर कार्यक्रम आपल्याला पाच मार्च दोन हजार पंचवीस पासून ते तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत एवढ्या कालावधीमध्ये शाळेमध्ये राबवायचा आहे. आता प्रत्यक्ष हा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये आपल्या वर्गामध्ये कशा पद्धतीने राबवायचा याविषयी माहिती घेऊया. त्यासाठी सर्वात अगोदर वर्गातील सर्व विद्यार्थी व त्यांना शिकवणारे शिक्षक यांची नोंदणी, म्हणजे त्यांना मॅपिंग करायचे विद्या समीक्षा केंद्र Vsk यांच्या माध्यमातून मुख्याध्यापक हे काम करतील. त्यानंतर दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपल्या वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याची अध्ययन क्षमता पडताळणी नोंद शिक्षकांना करायची आहे. थोडक्यात म्हणजे हा व्हिडिओ आपण जेव्हा पाहत आहात तेव्हा तारीख कोणती आहे, तर मित्रांनो पाच मार्च नंतरची तारीख आहे. म्हणजे आज प्रत्येक शिक्षकाकडे आपल्या वर्गातील विद्यार्थी निहाय अध्ययन क्षमता पडताळणी आपल्या वर्गामध्ये असायला हवी. मग ती अध्ययन पडताळणी कशा पद्धतीने करायची यासाठी त्यांनी हे नमुने दिले आहेत. या नमुनामार्फत आपल्याला आपल्या वर्गावर प्रत्येक विद्यार्थी निहाय अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे. ही अध्ययन पडताळणी कशा पद्धतीने करायची, त्यात कोणत्या बाबींचा समावेश असेल, त्याचे रेकॉर्ड आणि पी डी एफ बाबत पुढील व्हिडिओ मी लवकरच आणणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर प्रत्येक वर्ग शिक्षकाला या ज्या अध्ययन पडताळणीच्या नोंदी आहेत प्रत्येक विद्यार्थ्याच्या या Vsk संकेतस्थळावर बोटवर ऑनलाईन नोंदणी करायची आहे. त्यानंतर ज्या ज्या वेळेस विद्यार्थी अपेक्षित अध्ययन स्तर प्राप्त करतील त्या त्या वेळेस या सर्व नोंदी या दिलेल्या तारखेमध्ये आपल्याला ऑनलाईन भराव्या लागणार आहेत. उदाहरण म्हणून आता वीस मार्च रोजी आपल्या वर्गातील वीस विद्यार्थ्यांचे आपण अध्ययन स्तर निश्चिती केली. त्यानंतर पुढील वीस एप्रिलला त्यातील काही विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर हे उंचावलेला असेल किंवा त्यात तफावत झाली असेल किंवा त्यांना अध्ययन स्तर प्राप्त झालेले आहेत. मग अशा वेळेस तो झालेला बदल आपल्याला वीस तारखेला परत अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर मग पाच मेच्या दिवशी त्यातील काही विद्यार्थी आहेत त्यांना अजून आपण जो सराव दिला होता त्या सरावाअंतर्गत त्यांना त्यावरील अध्ययन स्तर प्राप्त झाला. मग ह्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक दिलेल्या तारखेमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांची सद्यस्थिती अपलोड करायची आहे. आता या कार्यक्रमाच्या नियोजनाविषयी म्हणजे कार्यक्रम शाळेमध्ये कशा पद्धतीने राबवायचा याविषयी माहिती घेऊया. कार्यक्रमाचा जास्तीत जास्त भाग हा सुट्टीच्या कालावधीत असणार आहे. त्यासाठी शिक्षकांनी मुलांना ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या संपर्कात असणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना ते मार्गदर्शन करू शकतात. त्यानंतर अध्ययनामध्ये मागं असलेल्या मुलांसाठी अपेक्षित क्षमता प्राप्त होण्यासाठी कृती कार्यक्रम तयार करायचा आहे. मित्रांनो, हा कृती कार्यक्रम प्रत्येक विद्यार्थी निहाय तयार करावा लागेल. दिलेला जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आपण प्रत्येक दिवशी त्यांना कोणता अनुभव देणार आहोत, कोणती कृती करणार आहोत यासंबंधी हा आराखडा आपल्याला तयार करायचा असेल. हा आराखडा कशा पद्धतीने तयार करायचा, वर्गामध्ये कोणत्या कृती घ्यायचा आहेत याचा पी डी एफ नमुना आणि प्रत्यक्ष डेमो व्हिडिओ पुढचा असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शाळेसंबंधी प्रत्येक ऑनलाईन पोर्टल संबंधी प्रत्येक उपक्रमासंबंधी सर्व व्हिडिओ आपल्याला चॅनलमार्फत मिळत राहतील. त्यानंतर विद्यार्थ्यांचे गट तयार करायचे. विद्यार्थ्यांमध्ये वाचन, लेखन, गणन इत्यादी संबंधी त्यांच्या स्तर उंचवण्यासाठी आपल्याला विविध अध्ययन अनुभव, विविध कृती, विविध गटकार्य त्यांच्याकडनं करून घ्यायचे आहेत. ज्या ज्या वेळेस विद्यार्थी अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करत जातील त्या त्यावेळेस हा प्रगतीचा अहवाल आपल्याला चावडी वाचन व गणन या कार्यक्रमाअंतर्गत गावकरींसमोर सादर करायचा आहे. म्हणजे आपले पालक, गावकरी, आपली व्यवस्थापन समिती किंवा इतर समित्या यांसमोर आपल्याला हा आढावा सादर करायचा आहे. हा आढावा कशा पद्धतीने सादर करायचा, हा कार्यक्रम कशा पद्धतीने राबवायचा याविषयी सुद्धा मी स्पेशल व्हिडिओ तयार करेल. या अभियानाअंतर्गत आपल्याला कोणत्याही बाबतीमध्ये अडचण येणार नाही, प्रत्येक विषयी व्हिडिओ तयार केला जाईल. थोडक्यात मित्रांनो, या अभियानाअंतर्गत शाळेमध्ये तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या शाळेतील आपल्या वर्गातील पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांमध्ये अपेक्षित क्षमता प्राप्त होण्यासाठी प्रत्येक शिक्षकाला मुलांकडनं सराव करून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, अंतिम मूल्यांकन. या कालावधीमध्ये पर्यवेक्षक यंत्रणेमार्फत शाळांना भेटी दिल्या जाणार आहेत. सदर भेटी अंतर्गत आपल्या शाळेवर प्रत्येक वर्गात विद्यार्थी अध्ययन पडताळणी तक्ता असायला हवा. त्यानंतर विद्यार्थी कृती कार्यक्रम आराखडा तयार असायला हवा आणि सर्वात शेवटचं चावडी वाचन व गणन कार्यक्रम आपण राबवला आहे का, या तिन्ही मुद्द्यांविषयी तक्ता, आराखडा व कार्यक्रम कशा पद्धतीने राबवायचा यातील विविध पी डी एफ नमुने आपण येत्या तीन ते चार दिवसामध्ये एक एक व्हिडिओ प्रस्तुत करणार आहोत. अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.